सहा हजार चारशे. बघू सेट लेबल. सहा हजार चारशे रुपये दहा कॅरेट. ठीक आहे.
नाही
सहाशे चाळीस रुपये कॅरेट.
काय भाव गेला आपला? का बरं, काय गडबड?
सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी चांगले कॅरेट घेतली आहे. सेठ नमस्कार.
नमस्कार.
कोणती व्हेरायटी? फाडिया कोणती?
जुटसन.
काय भाव गेली? सहाशे सत्तर.
सहाशे सत्तर रुपये.
शेवटचा भाव का?
हाय.
हाईस्ट भाव. आणि कमीत कमी चारशे रुपये माल पाहून.
कमीत कमी चार.
माल आहे का हो? याला काय फ्रीजमध्ये ठेवला होता का? जसा आहे तसा आणला माल, जसाच्या तसा आणला.
हा, पॉली हाऊस मधला माल असंच राहणार.
हां, मालाला डाग नाही पण. सहाशे सत्तर रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. सेठ नमस्कार. आपली काय भाव गेली?
सहा पाचशे.
साडेसहाशे,
चाळीस लाख चाळीस लाख खर्च केलाय ना, त्याचं घ्या ना काही.
साडेपाचशे रुपये कॅरेट ना?
साडेसहाशे.
किती?
साडेसहाशे.
साडेसहाशे. सॉरी दादा. आपली कोणती व्हेरायटी? इन्फिनिटी
जोडसर जोडसर जोडसर.
व्हेरायटी जुडो सर. आज काय नाराज दिसत आहे भाऊ तुम्ही?
आवक वाढल्यामुळे.
आवक वाढली.
आवक वाढली, आवक.
काय भाव गेली आपली काकडी?
मार्केट डाऊन झालं.
चारशे चारशे रुपये कॅरेट.
चारशे रुपये. चारशे रुपये झाले.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो काकडी. कोणती जुडोसन आहे का? जुडोसन का कोणती? आडिया इन्फिनिटी.
इन्फिनेटिव्ह.
चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा. एकशे अडुसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारची मोठी साईज काकडी पाहू शकता मित्रांनो. वन सिक्स एट एकशे
साडे दहा जाळ्या करायच्या ना याच्यावर.
अडुसष्ट रुपये कॅरेट. एकशे अडुसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
का तुम्हाला बस होतो ना तुला पुढं जाऊन.
एकशे अडुसष्ट रुपये कॅरेट. दोनशे तीस रुपये कॅरेट. माऊली किती कॅरेट आणले होते हे? किती? पाच कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे?
ही शाईन आहे.
शाईन. काय भाव गेली?
दोनशे तीस.
कुठले माऊली गाव आपलं? तालुका? धन्यवाद. दोनशे तीस रुपये कॅरेट हा शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला बरी. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सिक्स सिक्स दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. तोडा किती आहे दादा? तोडा किती आहे मालाचा?
हा,
तोडा किती आहे?
नाही, मालक तिकडे दुसरा आहे त्याचा.
बघू एकदा लेबल याचा. एकोणीसशेला चार कॅरेट मित्रांनो. पावणे पाचशे रुपये कॅरेट गेलेले आहे. सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. माल कुठला आहे? पेठ. धन्यवाद. पावणे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पावणे पाचशे रुपये कॅरेट सागर काकडी.
दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. टू टू सेवन दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट लांबडी वांगे. दोनशे दोनशे एकसष्ट. नमस्कार, काय म्हणता भाऊ? दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट, टू सिक्स वन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट गेलेला आहे. बारा किलो वजन मालाचे दोनशे एकसष्ट लांबडी वांगे.
दोनशे एकसष्ट.
हां, पावणे दोनशे रुपये कॅरेट भरता, पावणे दोनशे गेला ना. अशा प्रकारचा माल पाहू शकता. पावणे दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो भरता वांगे. चारच कॅरेट आणले,
पहिला थोडा
पहिला तोडा आहे. पावणे दोनशे रुपये कॅरेट. चला बरं झालं. आज भरत्याची कुठपर्यंत भाव निघाले? आपला काय भाव गेला?
दोनशे पाच रुपये.
ठीक. परवा दिवशी आलते का? नाही ना. ठीक. अच्छा, दोनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे मित्रांनो. टू झिरो फाईव्ह दोनशे पाच रुपये कॅरेट. याच्या लय तोडल्यावर जवळून देठ देठ राहू द्यायचं, देठात चव राहते. हां, हे काय बघा ना, दोनशे पाच रुपये कॅरेट. बघू अजून लेवल काय झाली ती. साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे दोनशे साठ रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे.
दोन दिले असते मी तुम्हाला चारशे रुपये, चारशे चारशे आठशे रुपये दिले असते.
पण ते देणं घेणं
पहिल्यांदा कोणीच बोलत नाही.
पंढरपुरी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली काय भाव गेली?
तीनशे सत्तर.
तीनशे. काय किती कॅरेट आणले होते आज?
तेहतीस कॅरेट.
पंढरपुरी नाही?
पंधरा.
हाईस्ट भाव कुठपर्यंत झाले आज? काय एक अंदाज?
साडेचारशे.
आणि कमीत कमी
कमीत कमी दोनशे अडीचशे.
पॅलेडियम ती.
हा.
धन्यवाद दादा. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आपलं गाव दादा?
नांदगाव.
नांदगाव.
हॅलो. नांदगाव निफाड.
आणि ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव सांगा ना एकदा.
दीपक भाऊसाहेब निफाड.
धन्यवाद दादा. तीनशे सत्तर रुपये कॅरेट.
कोणले?
माऊली नमस्कार. काय भाव गेली शिमला आज ही पंढरपुरी?
चारशे ऐंशी रुपये. हा,
तुमचा हायेस्ट भाव असेल मग आज?
हायस्ट नाही ना, हायस्ट पुढे जायला एक
मग किती?
एक लोटू लागतं आणि कुठं काय झालं नाही
पाचशे तीस.
पाचशे तीस.
माझ्याकडे. हे माणूस शेतकरी लोटू लागत नाही, काही नाही. बायांना जाय बरं का येऊ. हा, याला लाईक करू नका.
पाचशे तीस हायेस्ट ना? धन्यवाद दादा. धन्यवाद ताई.
आता मी टी व्ही मध्ये जाणार.
मी येऊ दे ना टीव्ही मध्ये, आम्ही तर रोजच जातो टीव्ही मध्ये.
चारशे चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तिला कट केला पण
हां,
मला कशाला कट करीन? तो नाही करणार. शिमला एक तेजीचा
चारशे ऐंशी रुपये
ते
भाव आहे.
कॅरेट.
माणसं पाहतील म्हणा, ही बाई कोण आहे मला म्हणतील.
नाही नाही.
हम्म, तुला आम्ही गळ्यात पाडायला का रिकाम आहे का? हे फुकट गळ्यामध्ये पडलं.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे तीनशे रुपये कॅरेट. मेघना
मेघना मेघना
काय भाव गेले?
चारशे पन्नास.
चारशे आहे का लेबल बघू एकदा. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद दादा. मेघना जात चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे झालेले आहेत. ते त्याच्यावरती गेले बघा. माल चांगला आहे ना? हा नाही नाही माल हिरवा डेट डेट. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे फोर एट झिरो चारशे ऐंशी चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर फोर फाईव्ह चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट, चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. बाबा किती कॅरेट आणले होते आज?
या सात होत्या.
पंचगंगा व्हेरायटी काय भाव मिळाला?
पंचगंगा साडेपाचशे रुपये.
भरती पण टाईट केली हा.
हा, भरती चांगली आहे.
साडेपाचशे रुपये कॅरेट नाही का? चला चांगले गेले. साडेपाचशे रुपये कॅरेट पंचगंगा व्हेरायटी गावठी वांगे.
न्यूज आले का?
हा हो, गाव आपलं?
आपलं पिंपळा मौला. माझं नाव किसन नागरे.
अच्छा, आता पुढची चक्कर कधी? उद्या परवा चार दिवसांनी.
हा, चार दिवसांनी का.
धन्यवाद दादा. साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे तेहतीस तीनशे तेहतीस तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके तीनशे तेहतीस रुपये कॅरेट.
चारशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. चारशे अठ्ठावन्न. हळूहळू हळू. वनिता आहे का?
नाही नाही, इंजा इंजा छप्पन.
यंदा तेहतीस, यंदा ते छप्पन. चारशे अठ्ठावन्न, चारशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. चारशे अठ्ठावन्न. हां, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले एकशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले अशा प्रकारची लांब साईज. इथं शेतकरी नसल्यामुळं आपण व्हेरायटी विचारू नाही शकत मित्रांनो. दीडशे रुपये कॅरेट, एकशे पन्नास रुपये कॅरेट. कोणतं आहे? कावेरी.
नाव वेगळं आहे काहीतरी.
कावेरी दोनशे पाच गेले.
नवीन आलंय ते.
कलर का कमी आला? पाणी नाही दिले का?
पाणी नाही हो, दाट झालं जास्त.
दोनशे पाच रुपये कॅरेट. कलर कमी असल्यामुळं कमी भाव झाला.
तीनशे गेला ना आपलं, साडेतीनशे पर्यंत.
हां, दोनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल कारले. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सिक्स सिक्स कारले दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे छेसष्ट, दोनशे सहासष्ट. अठ्ठावन्नशे पन्नासला वीस कॅरेट मित्रांनो. दोनशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले. बाबा रुशन आहे का? बाबा व्हेरायटी कोणती आहे माहीत नाही. दोनशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले लेबल ठेवा. दोनशे ब्याण्णव. सव्वा पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके पाचशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे दोडके. पाचशे चौसष्ट. बाबा व्हेरायटी कोणती हो? सोरठ व्हेरायटी. पाचशे चौसष्ट, पाचशे पाचशे चौसष्ट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे चौसष्ट रुपये कॅरेट दोडका सोरठ व्हेरायटी. सहाशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चोवीसशेला साडेतीन कॅरेट. घ्या सेट लेबला. सोरठ आहे का? साडे सहाशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा थ्री झिरो झिरो, तीनशे रुपये कॅरेट.
तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री सिक्स सिक्स तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट. थ्री सिक्स सिक्स तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल व्हेरायटी. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा थ्री एट फाईव्ह तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा सम्राट व्हेरायटी माल झालेला मित्रांनो. दुधी भोपळा चारशे पन्नास रुपये कॅरेट, चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा चारशे पन्नास रुपये कॅरेट. एकशे चाळीस गेले का? अच्छा अच्छा, मस्त माल आहे बारीक.
बारीक पण मस्त.
हे आता एकाची भाजी होईल.
हा हा मग
एकशे चाळीस रुपये वजन, एकशे चाळीस. माल सुपर आहे ना पण.
सुपर मेड.
चल धन्यवाद. एकशे सत्तर रुपये वजन. साठ नव्याण्णव का हो?
साठ नव्या.
साठ नव्याण्णव, एकशे सत्तर रुपये वजन. एकदम मस्त माल आहे, बारीक. गॅस आहे. माऊली किती वाजे आले होते आज?
एकशे तेवीस.
काल काय भाव गेले? काल नाही आले तुम्ही? काय भाव गेले ती?
एकशे ऐंशी.
आज दहा रुपये कमी झाले. एकशे सत्तर रुपये वजन, साठ नव्याण्णव. तीनशे रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये वजन अशा प्रकारचा माल. कोणती व्हेरायटी दादा? हाल झाले. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी एक दोन तीन बारा नग शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी माऊली नमस्कार.
नमस्कार.
हा गोल्टी काय भाव जातोय टोमॅटो?
मध्ये दोनशे.
बारीक सुपर माल आहे. कोणती व्हेरायटी?
अरे मानवाराचे.
अरे मान. फायनल काय भाव विकली?
फायनल काय दीडशे दोनशे रुपये.
दीडशे दीडशे रुपये.
हा.
आणि जरा मोठी साईज मीडियम?
मीडियम अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये कॅरेट. आर्यमानच काही?
अरे माना.
ओके, धन्यवाद दादा. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, आर्यमान व्हेरायटी. आणि एक नंबर काय भाव जातोय?
एक नंबर जाते तीनशे चारशे रुपये.
धन्यवाद. ओके, गावाचं नाव सांगा ना.
कांडळवाडी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद. पाचशे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, आर्यमान व्हेरायटी मित्रांनो. टोमॅटो पाचशे रुपये कॅरेट. मोठी साईज माल झालेला आहे, एक नंबर माल, पाचशे रुपये कॅरेट टोमॅटो.